nilesh ojha यांना कोर्टानं कसं फटकारलंय ते आपण जाणून घेऊयात. तर satish salian यांच्या वकिलांना कोर्टानं फटकारलेलं आहे. न्यायमूर्ती revati dere यांच्याबद्दल वादग्रस्त विधान केल्याचं हे प्रकरण होतं. पत्रकार परिषदेतून निलेश ओझांनी काही आरोप केलेले होते, थेटपणे वैयक्तिक असे आरोप न्यायमूर्तींवर करण्यात आलेले होते. मुंबई उच्च न्यायालयामध्ये 5 न्यायाधीशांच्या बेंचसमोर या सगळ्या प्रकरणाची सुनावणी झाली. सुमोटो याचिका जी दाखल करून घेण्यात आलेली आहे त्या प्रकरणी 5 न्यायमूर्तींच्या बेंचसमोर आता काही वेळापूर्वी सुनावणी पार पडलेली आहे आणि कोर्टामध्ये nilesh ojha यांची वादग्रस्त ती क्लिप होती, ज्या क्लिप मधून काही वृत्तवाहिन्यांनी ती क्लिप प्रसारित केलेली होती, यूट्यूब वर काही क्लिप या टाकण्यात आलेल्या होत्या. ती क्लिप न्यायालयामध्ये ऐकवण्यात आली आणि कशा रीतीनं nilesh ojha यांनी वादग्रस्त विधान केले ते ऐकवण्यात आलेलं होतं. आणि या सगळ्याबाबत आता कोर्टानं असं म्हटलेलं आहे की हे न्यायव्यवस्थेवर प्रश्न उपस्थित करण्यासारखं आहे. अशा प्रकारची वादग्रस्त विधानं करणं म्हणजे न्यायव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यासारखं आहे. ओझा यांनी केलेली वक्तव्य ही कोर्टाचा अवमान करणारी आहे, त्यामुळेच ही अवमान याचिका दाखल करण्यात आलेली आहे. आणि यूट्यूब आणि काही वृत्तवाहिन्यांनी ज्यांनी ज्यांनी nilesh ojha यांचे हे सगळे प्रतिक्रिया या प्रसारित केलेल्या होत्या त्यांना देखील ते व्हिडिओ हटवण्याचे आदेश आजच्या या सुनावणी दरम्यान देण्यात आलेले आहेत. त्यामुळे ही अतिशय महत्त्वाची सुनावणी आता पार पडलेली आहे. प्रदीर्घ अशी व्यवस्थित सुनावणी झालेली आहे. सविस्तर या सुनावणीमध्ये काय काय घडलेलं आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं. जसं मी तुम्हाला सांगितलं की ज्यावेळी nilesh ojha यांनी हे वादग्रस्त विधान केलं तर त्या क्लिपवरनं, त्या वादग्रस्त विधानावरनं, त्या व्हिडिओवरनंच हे सगळं प्रकरण सुरू झालंय. खरं तर मला प्रेक्षकांनाही सांगायचं आहे की या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमची जी काही मतं असतील ती देखील तुम्ही कमेंट करून नक्की मांडा. तुमच्या कमेंट्स या लाईव्हच्या माध्यमातून घेण्याचा मी नक्की प्रयत्न करणार आहे. तर आता कोर्टामध्ये नेमकं काय काय घडत गेलं हे आपण जाणून घेऊयात. कोर्टाची प्रोसिडिंग्स पूर्णपणे आपण समजावून घेऊयात की नेमकं आज काय घडलं. तर a 5-judge bench of Bombay High Court will be hearing a suo motu criminal contempt matter initiated against advocate Nilesh Ojha. अवमान याचिका जी सुमोटो याचिका दाखल झालेली होती तर त्या प्रकरणी आज ही सुनावणी झालेली आहे. Ojha has made allegations against Justice Revati Mohite Dere, Justice Prithviraj Chavan आणि even then Chief Justice Devendra Kumar Upadhyay. या सगळ्यांच्या बाबत nilesh ojha यांनी काही वादग्रस्त आणि वैयक्तिक टीका करणारी विधानं केलेली होती आणि यावरूनच थेट न्यायालयाचा अपमान झालेला आहे असं म्हणत ही अवमान याचिका दाखल करण्यात आलेली होती. आता कोर्टानं काय म्हटलेलं आहे <clears throat> तर 5 न्यायमूर्तींचं बेंच बसलेलं होतं आज हायकोर्टामध्ये. कोण कोण होते तर न्यायमूर्ती रवींद्र घुगे होते, न्यायमूर्ती अतुल चांदूरकर होते, न्यायमूर्ती आलोक आराधे होते, न्यायमूर्ती महेश सोनक होते आणि न्यायमूर्ती अजय गडकरी. या 5 न्यायमूर्तींच्या बेंचसमोर आज ही सुनावणी पार पडली आहे.
आता सुरुवातीलाच या बेंचला हा व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. Advocate Nilesh Ojha is seen speaking to media about his recent petition filed on behalf of Disha Salian's father Satish Salian, who has sought a fresh probe in her death case. तर जे काही दिशा सालियनच्या मृत्यू प्रकरणी तिच्या वडिलांनी जी काही नवीन याचिका दाखल केली आहे त्या अनुषंगानं nilesh ojha हे माध्यमांशी बोलत होते आणि ती व्हिडिओ क्लिप न्यायालयामध्ये आज दाखवण्यात आली. <clears throat> In the video, Ojha is heard making personal allegations against J. Mohite Dere and CJ Upadhyay. तर जस्टिस मोहिते डेरे, revati mohite dere आणि त्यासोबतच जे CJ आहेत, जे मुख्य न्यायमूर्ती आहेत उपाध्याय, त्यांच्याबाबत काही आक्षेपार्ह अशी विधानं त्यांनी केलेली आहेत, पर्सनल विधानं केलेली आहेत की कशा रीतीनं त्यांचे कनेक्शन्स वगैरे आहेत, अशा रीतीची ती विधानं होती. खरं तर ही न्यायमूर्तींच्या बाबतीतली विधानं आहेत, त्यामुळे आपण ती विधानं सांगू शकत नाहीत, कारण कोर्टाचा ती अवमान करणारी अशी विधानं होती आणि त्यामुळे ती थेट विधानं जरी आपण बोलू शकत नसलो तरी याच विधानावरनं, या आक्षेपार्ह विधानांवरच कोर्टानं आक्षेप घेत ही अवमानना याचिका दाखल केली आहे. पुढे he is heard speaking of some complaint he filed against the judges. आणि त्यानंतर ही जी याचिका आहे ती दाखल करण्यात आली. आता त्यानंतर तो व्हिडिओ पाहून झाला जजेसचा. पुढे असं म्हटलेलं आहे, बेंच पासेस the order. आता हा व्हिडिओ बघितल्या बघितल्या हे जे 5 न्यायमूर्तींचं बेंच होतं त्यांनी काय म्हटलेलं आहे, video clip has been brought to our notice which shows that Mr. Ojha held a press conference on April 1, 2025 in connection with WP 1620 Disha Salian case. आता 1 एप्रिलला घेतलेली प्रेस कॉन्फरन्स आहे. nilesh ojha जे वकील आहेत तर त्यांनी कोर्टाच्या बाहेर येऊन जसे नेहमी कोर्टामधले काही घडलं तर ते वकील येऊन बाहेर सांगत असतात, तर तशी ती प्रतिक्रिया दिलेली होती 1 एप्रिलला. तर this said writ petition was listed before a bench led by Justice Revati Mohite Dere on April 2, 2025. We have seen the video clip which allegedly was streamed on एक न्यूज चॅनल आहे आणि त्यासोबतच YouTube. We have also pursued the transcripts of the same. नेमकं काय काय म्हटलेलं आहे निलेश ओझानं तर ते देखील या सगळ्या त्याचं ट्रान्स्क्रिप्ट आहे, त्याचं अगदी पेपरवर लिहिलेली सगळं कागदपत्रे आमच्याकडे आलेली आहेत. In the said press conference Ojha alleged that one of the sitting judges, आता त्यापैकी एक sitting जजेस Justice Mohite Dere is disqualified from hearing the said criminal writ petition on following grounds. आता त्यांनी असं काही विधानं केलेली होती की जस्टिस मोहिते डेरे या ही जी पिटिशन दाखल झालेली आहे तर त्या पिटिशनवर त्यांनी सुनावणी करू नये किंवा त्यांच्या बेंचसमोर ही सुनावणी होऊ नये यासाठी त्यांचं काही कनेक्शन, पॉलिटिकल व्यक्तीशी असलेलं कनेक्शन इथे दाखवण्यात आलेलं होतं. आणि Is accused in the complaint filed by his client. He has filed a complaint against Justice Mohite Dere and then CJ for delaying the hearing of Disha Salian's father's petition. As there is no communication, so sanction is deemed to have been given. Office of President has orally permitted the petitioner Satish Salian to prosecute the sitting judge. आता यामध्ये राष्ट्रपतींचाही उल्लेख झाला. The judge has committed forgery in the case of Chanda Kochhar and one more case. आता मोठे आरोप करण्यात आलेले होते जजेसवर. चंदा कोचर केस संदर्भातले काही धक्कादायक असे आरोप nilesh ojha यांनी न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरेंवर केले. Therefore there is conflict of interest and apparent bias. आणि त्यामुळे केसमध्ये कुठेतरी बायसनेस होईल किंवा न्यायमूर्ती डेरे या सगळ्या केसच्या सुनावणीमध्ये नीट आमच्या म्हणजे निपक्षपातीपणे सुनावणी करणार नाही असा त्यांना आक्षेप होता आणि त्या अनुषंगानं त्यांनी केलेली ही आक्षेपार्ह अशी विधानं होती. आता ऑर्डर देताना पुढे आता कोर्टानं काय म्हटलंय? Mr. Ojha was under obligation to make submission seeking to rescue the judge. However, instead of making a submission on April 2, Mr. Ojha held a press conference on April 1. तर या सगळ्या संदर्भात याचिका दाखल झाली असली तरी ओझांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. From the perusal of order sheet dated April 2 passed in the case in question, it is evident that Mr. Ojha made a submission that the writ petition pertains to the division bench of Justice Sarang Kotwal and thereupon the registry was directed to take steps. त्यांनी नवीन बेंच समोर ही सुनावणी केली जावी अशी विनंती केली. The statements made with regard to rescued were made deliberately to scandalize the judges and his court. तर ही जी काही विधानं nilesh ओझांनी केलेली आहेत ती कुठेतरी कोर्टाचा अवमान करणारी आहे, कोर्टाची एकूण इमेज डाऊन करणारी आहे, कुठेतरी थेटपणे कोर्टावर टीका करणारी, प्रश्न उपस्थित करणारी आहे असं कोर्टाचं म्हणणं आहे, असं या बेंचचं म्हणणं आहे. These statements defame the judge and also the court. यामुळे कोर्टाचा अवमान होतोय आणि त्यासोबतच न्यायमूर्तींचा देखील अवमान करणारी अशी ही विधानं आहेत असं देखील कोर्टानं म्हटलंय. They tend to lower the authority of this court and interferes the due course of administration of justice. The statements of Mr. Ojha are ex facie contemptuous and amount to interference in the administration of justice. तर खूप आक्षेपार्ह अशी सगळी विधानं आहेत. We are satisfied that the statements made by Mr. Ojha constitute criminal contempt. तर हा जो काही त्यांनी केलेली विधानं आहेत तर हा एक क्रिमिनल कंटेम्प्ट आहे असं आम्ही मानतो. या मुद्द्यापर्यंत आम्ही येऊन ठेपलेलो आहोत. We therefore direct the registry to issue notice to Mr. Ojha under the Contempt of Courts Act. कोर्टाचा अवमान केल्याप्रकरणी ओझा यांना नोटीसही पाठवण्यात यावी अशी देखील असे आदेशही कोर्टाने दिलेले आहेत. फक्त nilesh ojha यांना फटकारलं नाही तर या सगळ्या प्रकरणी नोटीस बजावण्याचे आदेश कोर्टानं दिलेले आहेत. त्यामुळे nilesh ojha यांच्या अडचणी या सगळ्या गोष्टीमुळे आणखीनच वाढलेल्या आहेत. हे जे विधान आहे ते त्यांना आणखीनच महागात पडणार आहे, यामध्ये काही शंका नाही आहे.
Considering the scandalous nature of the video, it is directed that YouTube and that specific news channel delete the video forthwith. आता nilesh ojha यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यामुळे अनेक वृत्तवाहिन्यांनी या संदर्भातली ती प्रेस कॉन्फरन्स दाखवली किंवा काही यूट्यूबवरती प्रेस कॉन्फरन्स दाखवण्यात आली, तर ते सगळे व्हिडिओ डिलीट करण्यात यावे, काढून टाकण्यात यावे असेही आदेश कोर्टानं दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे ते आदेश पारित करण्यात आले. मिस्टर ओझा आणि त्यासोबतच ते न्यूज चॅनल आणि त्यांनी बाकी गोष्टी दिलेल्या आहेत. तर त्यांनी म्हटले are restrained from circulating or receiving or republishing the video till the proceedings are concluded. जोपर्यंत ही सुनावणी पूर्ण होत नाही तोपर्यंत ते न्यूज चॅनल, यूट्यूब आणि त्यासोबतच nilesh ojha यांनी ही जी काही विधानं आहेत, या ज्या काही व्हिडिओ क्लिप आहेत त्या कुणालाही पाठवू नये किंवा ते रिपब्लिश करू नये असे देखील आदेश देण्यात आलेत. SG and AG are requested to assist the court. We also request Senior Advocate Darius Khambatta and Milind Sathe to assist the court as amicus. Bar Council of India, Bar Council of Maharashtra and Goa, Bombay Bar Association, Advocates Association of Western India आणि बाकी जे सगळे न्यूज चॅनल वगैरे हे सगळे रिस्पॉन्डंट्स असणार आहे असं देखील कोर्टानं म्हणलंय. आता हे सगळं कोर्ट म्हणत असतानाच जे nilesh ojha आहेत ते VC वरून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कोर्टासमोर हजर झाले आणि ते असं म्हणाले, My lord, the contempt of proceedings is the only between the contemnor and court and no third parties can be impleaded. This is as per the ruling of the constitutional bench of the Supreme Court. So these proceedings are actually in contempt of the bench order. त्यांचं असं म्हणणं आहे की यामध्ये तिसऱ्या व्यक्तीची, थर्ड पार्टीचा काही संबंध नाहीये, तर जी काही सुनावणी आहे ती या बेंच समोर झाली पाहिजे, ती त्याच बेंचच्या ऑर्डर समोर ऑर्डरप्रमाणे झाली पाहिजे. मात्र लगेच त्यांना रोखण्यात आलं आणि CJ आराध्ये यांनी त्यांना म्हटलेलं आहे, फटकारलेलं आहे. ते म्हणाले, Mister Ojha, you file a reply, we will consider. त्यांचं म्हणणं आहे, तुम्ही तुम्हाला नोटीस पाठवली त्याचं उत्तर द्या, बघू मग नंतर बाकी काय ते. म्हणजे ओझा यांना फारसं काही बोलूनच देण्यात आलं नाही. त्यांनी जेव्हा बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा कोर्टानं लगेचच त्यांना कापलं, फटकारलं आणि त्यांना म्हटलं की तुम्ही तुमच्या त्या नोटीसचं उत्तर द्या, मग आपण बघू. आणि आता या सगळ्या प्रकरणाची पुढची सुनावणी 29 एप्रिलला 2:30 वाजता होणार आहे. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणी आज जे काही घडलं ते अतिशय महत्त्वाचं आहे. खरं तर सुनावणी किंवा हे जे प्रकरण होतं हे दिशा सालियनची केस संदर्भातलं होतं. दिशा सालियनचा मृत्यू वर अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आलेले होते, तेव्हाही ती केस गाजलेली होती आणि त्यानंतरही nilesh ojha तर यांच्याबाबत बोललं गेलं होतं किंवा ती केस आताही बऱ्यापैकी गाजलेली होती. आणि जसं मी म्हटलं की nilesh ojha या सगळ्या प्रकरणात खूप आक्रमकतेनं बोलतायत आणि त्यामुळेच या सगळ्या प्रकरणी nilesh ojha तर यांनी जी काही विधानं केली तर ती देखील वादाच्या भोवऱ्यात आता सापडलेली आहेत. खरं तर nilesh ojha यांच्या बाबतही काही प्रश्न उपस्थित करण्यात आलेले होते. कोण आहेत nilesh ojha असाही प्रश्न उपस्थित करण्यात आलेला होता किंवा असाही प्रश्न अनेकांना पडला होता की हे वकील अचानकपणे आले आणि या सगळ्या प्रकरणावर एवढ्या पोटतिडकीने बोलताय तर कोण आहेत, तर याची चर्चाही सुरू झालेली होती. तर त्यांच्याबाबत काही गोष्टी समोर आलेल्या आहेत. <clears throat> तर ते गेल्या अनेक वर्षांपासून इंडियन बार असोसिएशनचे नॅशनल प्रेसिडेंट म्हणून कार्यरत आहेत. न्यायालयीन भ्रष्टाचार बाहेर काढण्याचा nilesh ojha यांनी प्रयत्न केला होता. त्यांचे वकील मित्र विजय कुर्ले यांनी सुप्रीम कोर्टाच्या दोन न्यायाधीशांबाबत भ्रष्टाचार केल्यासंदर्भातलं विधान केलं होतं. त्यानंतर न्यायाधीशांनी सुमोटो या प्रकरणाची सुनावणी केली होती. शिवाय कोर्ट अवमान याचिकाही दाखल केली होती. त्याचवेळी इंडियन नॅशनल बार असोसिएशनचे अध्यक्ष असलेल्या nilesh ojha यांना पार्टी करण्यात आलं होतं आणि ते सगळं प्रकरण बऱ्यापैकी गाजलं होतं. त्यांच्यावर असेही काही आरोप झाले होते की nilesh ojha यांनाही काही प्रकरणामध्ये शिक्षा वगैरे झालेली होती आणि त्याचीही चर्चा झालेली होती. त्यासोबतच आता दिशा सालियन प्रकरणामध्ये जेव्हा nilesh ojha यांना वकीलपत्र देण्यात आलेलं आहे तेव्हा पुन्हा एकदा nilesh ojha कोण आहेत याची चर्चा रंगू लागलेली आहे. आणि त्याच निलेश ओझांनी खरं तर प्रकरण वेगळंच होतं, त्यांना एका सिस्टमॅटिक म्हणजे त्यांना ज्या बेंच समोर ही सुनावणी होणार होती त्या बेंचवरच आक्षेप होता. मात्र त्यांची जी मूळ याचिका होती ती बाजूलाच राहिली. आता नव्यानं हा वाद निर्माण झालाय आणि त्यामुळे nilesh ojha हे पुन्हा एकदा वादाच्या केंद्रस्थानी आले. सगळ्यात आधी nilesh ojha यांच्या वादग्रस्त विधानामुळे चर्चा झाली. त्यानंतर nilesh ojha यांच्यावरही काही आरोप झाले की त्यांना जुन्या प्रकरणामध्ये ते दोषी वगैरे होते, त्यावरूनही nilesh ojha खूप चिडलेले होते. आणि आता निलेश ओझांनी बेंचबाबत न्यायमूर्तींबाबत जी काही विधानं केली आहेत त्यामुळेही nilesh ojha हे स्वतः अडचणीत आलेले आहेत. त्यामुळे दिशा सालियनच्या संदर्भातली जी केस आहे, जसं मी म्हटलं की ही केस राहिली बाजूला, आता दुसऱ्याच गोष्टीमुळे nilesh ojha हे चांगलेच अडचणीत आलेले आहेत.